रेल्वे स्थानक भैया चौक परिसरातील जुन्या उड्डाणपुलाचे पाडकाम हाती घेण्यात येणार असल्याने मध्य रेल्वेच्या सोलापूर विभागात 14 डिसेंबर 2025 रविवार रोजी तब्बल 12.5 तासांचा मेगा ब्लॉक घोषित करण्यात आला आहे. यामुळे सोलापूर विभागातून धावणाऱ्या 11 गाड्या पूर्णपणे रद्द करण्यात आल्या असून 8 गाड्या वळवण्यात आल्या आहेत. प्रवाशांनी याची नोंद घ्यावी असे आवाहन रेल्वे प्रशासनाच्या वतीने करण्यात आले आहे. रद्द करण्यात आलेल्या गाड्यांमध्ये पुणे सिकंदराबाद शताब्दी एक्सप्रेस देखील रद्द राहील. मेगा ब्लॉकमुळे वाहतूक सुरळीत ठेवण्यासाठी 8 गाड्यांच्या मार्गात बदल करण्यात आला आहे. तसेच काही पॅसेंजर गाड्या त्यांच्या नियोजित स्थानकापूर्वीच थांबवण्यात येणार आहेत. Mysore Pandharpur express, TVC CSMT express या गाड्या सोलापूरकडे न जाता वळवण्यात आलेल्या मार्गाने धावतील. पुणे सोलापूर एक्सप्रेस कुर्डवाडीपर्यंतच धावेल, तर सोलापूर हसन एक्सप्रेस कलबुर्गी येथून सुरू होईल. हा ब्लॉक सोलापूर येथे रेल्वे ओव्हरब्रिजचे सुपरस्ट्रक्चर आणि सबस्ट्रक्चर तोडण्यासाठी घेण्यात आला आहे. कामाची सुरुवात 10 डिसेंबरपासून तयारीच्या टप्प्याने होईल. 14 डिसेंबर रोजी मुख्य 12.5 तासांच्या ब्लॉकमध्ये क्रेनच्या साहाय्याने पुलाचे गर्डर उचलून हटवले जातील. रेल्वे प्रशासनाने प्रवाशांना आवाहन केले असून 14 डिसेंबर रोजी प्रवास करण्यापूर्वी त्यांच्या गाडीची स्थिती निश्चितपणे तपासून घ्यावी. ब्लॉक संपल्यानंतर ट्रॅक सुरक्षित असल्याची खात्री झाल्यावर पहिली गाडी फक्त 10 किलोमीटर प्रति तासाच्या वेगाने चालवली जाणार आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.